इथं मी चौरंग घालून घेतला आहे. आता चौरंगावर कापड हातरते. त्याच्यानंतर ती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे तांदळाने. या प्रकारे मी स्वस्तिक काढून घेतले. ह्या पद्धतीने मी स्वस्तिक काढून कळशीला किंवा तांब्याला आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची. अक्षता, पैसा, सोन्याची व चांदीची वस्तू, सुपारी एवढं टाकून घे. तुमच्याकडे असेल तर त्याच्यात पोळा आणि मोती टाकू शकता तुम्ही. नारळाला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही जे काही 5 ढाळे आणले असतील ते ढाळे कळशीत लावून घ्यायचे. तांदूळ घालून त्याच्यावर एक सुपारी मांडून घ्यायची, त्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. पानाचा विडा, हळकुंड, सुपारी, खारीक हे सगळं ठेवून घ्यायचं, त्यालाही हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर तुमच्याकडे जे काही सौभाग्य अलंकार असतील ते घालून असं माता लक्ष्मीला सजवायचं. पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं मी सजवून घेतलं आहे. आता 5 फळे ठेवायची किंवा तुमच्याकडे 2 असतील 2 ठेवा आणि पिण्यासाठी वाटीमध्ये आईला दूध ठेवायचं. तेला तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि आई लक्ष्मीला प्रार्थना करायची. आई लक्ष्मी अशीच येत जा, तुझी सेवा करून घे, घरात दूध दुभत्याची लई लूट होऊ दे, माझा मनोभावे प्रार्थना करायची. आणि संध्याकाळी कसं तुम्हाला शक्य होईल तसा नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे सगळं आवरून मनोभावे पूजन करून घ्यायचं.